सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे ओढलेलं इलेक्टोरल बाँडचं प्रकरण काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वीच सर्वोच्च न्यायालयाने इलेक्टोरल बाँडबाबत मोठा निर्णय दिला. सर्वोच्च न्यायालयाने इलेक्टोरल बाँड असंवैधानिक आहे असे म्हटले आहे. एवढंच नाही तर गेल्या सहा वर्षात कोणत्या पक्षाला किती देणगी मिळाली याची सर्व माहिती जनतेसमोर लवकरच येणार आहे. या योजनेला अनेकांनी आक्षेपही घेतला होता. काय होती ही योजना, याबद्दलचा वाद नेमका काय होता, सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राहुल शेळके, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. भारत सरकारने दोन हजार सतरामध्ये इलेक्टोरल बाँड योजना जाहीर केली. ही योजना सरकारने एकोणीस एकोणतीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी कायदेशीररित्या लागू केली. सर्व सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास इलेक्टोरल बाँड हे राजकीय पक्षांना देणगी देण्याचे आर्थिक साधन होते. हे एक प्रॉमिसरी नोट होती जी भारतातील कोणताही नागरिक किंवा कंपनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या निवडक शाखांमधून खरेदी करू शकत होती आणि त्यांच्या आवडीच्या कोणत्याही राजकीय पक्षाला देणगी देऊ शकत होती. हे इलेक्टोरल बाँड घेणाऱ्यांचे नाव किंवा त्यांची कोणतीही माहिती उघड केली जात नव्हती. या योजनेअंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या निवडक शाखांमधून रुपये एक हजार, दहा हजार, एक लाख, दहा लाख आणि एक कोटींच्या कोणत्याही मूल्याचे इलेक्टोरल बाँड खरेदी करता येत होते. हे वैध ओळखपत्र असलेला कोणताही देणगीदार हे बॉन्ड खरेदी करू शकत होता आणि नंतर राजकीय पक्ष त्याचे रोखीत रूपांतर करू शकत होते. इलेक्टोरल बाँडवरून वाद काय होता? काँग्रेस नेत्या जया ठाकूर, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि N G O Association for Democratic Reforms अर्थात ए डी आर यांच्यासह चार जणांनी इलेक्टोरल बाँडवर याचिका दाखल केल्या होत्या. याचिकाकर्त्यांचे म्हणणे होते की इलेक्टोरल बाँडच्या माध्यमातून गुप्त निधी दिल्याने पारदर्शकतेवर परिणाम होतो. इलेक्टोरल बाँडबाबत सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं आहे हे जाणून घ्या. भारताचे न्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील पाच सदस्यीय घटनापीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. त्या सरन्याय सरन्यायाधीशांसह न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती बी आर गवई, न्यायमूर्ती जे बी परडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांचा समावेश होता. घटनापीठाने एकतीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत दोन्ही पक्ष आणि विरोधी पक्षांना दिलेला युक्तिवाद ऐकून घेतला. तीन दिवसांच्या सुनावणीनंतर न्यायालयाने दोन नोव्हेंबर रोजी निर्णय राखून ठेवला आणि काल याबाबत निर्णय दिला. इलेक्टोरल बाँडबाबत सर्वात मोठी चिंतेची बाब म्हणजे सत्ताधारी पक्षाला त्याचा सर्वाधिक फायदा होतो. ए डी आरच्या अहवालानुसार दोन हजार सतरा अठरा आणि एकवीस बावीस दरम्यान भाजपला इलेक्टोरल बाँडच्या माध्यमातून पाच हजार दोनशे एकाहत्तर कोटी रुपयांच्या देणग्या मिळाल्या. इलेक्टोरल बाँडला पर्याय काय आहेत? इलेक्टोरल बाँड नसताना पक्षांना चेकद्वारे देणग्या दिल्या जात होत्या. देणगीदाराचे नाव आणि रक्कम याची माहिती निवडणूक आयोगाला द्यावी लागत होती. चार दशकांपूर्वी पक्षांकडे पावती पुस्तक असायची. हे पुस्तक घेऊन कार्यकर्ते घरोघरी जाऊन लोकांकडून देणग्या गोळा करायचे. इलेक्टोरल बाँड रद्द केल्यानंतर पक्षांकडे इतर मार्ग आहेत ज्यातून ते पैसे मिळवू शकतात. यामध्ये देणग्या, क्राउड फंडिंग आणि सदस्यत्वातून येणारा पैशांचा समावेश आहे. याशिवाय कॉर्पोरेट देणग्यांमधूनही पक्षांना पैसा मिळतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला.